बाबासाहेबांबद्दल आक्षेपार्ह मजकूर, आंबेडकरी संघटना आक्रमक, आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी. मनोज गेडाम, अहेरी, Gadchiroli. चामोर्शी तालुक्यातील सोमनपल्ली येथील बसथांब्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अज्ञात व्यक्तीने आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याने सोमनपल्ली, Gadchiroli आणि आष्टी येथे आंबेडकरी संघटनांनी आज निदर्शने करीत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. चामोर्शी तालुक्यातील चामोर्शी आष्टी मार्गावरील सोमनपल्ली येथील बसथांब्यावर तसेच आंबोली येथील शाळेच्या भिंतीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिवीगाळ करणारे विधान लिहिल्याचे आढळून आले. ही वार्ता पसरताच आझाद समाज पार्टीच्या युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष विवेक खोब्रागडे यांच्या नेतृत्वात आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्यांनी आष्टी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने केली. त्यानंतर पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी केली. सोमनपल्ली येथे मुनीश्वर बोरकर यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय उपाध्यक्ष रोहिदास राऊत यांनीही आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. वायगाव, येनापूर, आंबोली, आष्टी, इलूर व इतर खेड्यापाड्यातील बौद्ध बांधवांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवत आंदोलन केले. याप्रसंगी प्रकाश कुकुडकर, निखाडे सर, खांडरे सर, विनोद देठेकर व परिसरातील समस्त बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. Gadchiroli येथे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाळू टेंभुर्णे यांच्या नेतृत्वात निदर्शने करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी अविशांत पंडा व पोलीस अधीक्षक निलोत्पल यांना निवेदन देण्यात आले. यासंदर्भात आरोपीस अटक करण्यासाठी पोलिसांची चार पथके तयार करण्यात आल्याचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितले.
म्हणजे आपण सर्वांविषयी होणारा अन्याय आपण सहन करणार नाही.
दुधारी लयभारी अन्यायाला भिडणारी पोर भीमाची दमदार. अरे ह्या जय भीमवाल्यांचा हल्ला, अरे ह्या जय भीमवाल्यांचा हल्ला, भर चौकात गोळीबार. अरे ह्या जय भीमवाल्यांचा हल्ला, भर चौकात गोळी.